कर्जत badlapur महामार्गावरील गोरेगावजवळ खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं 8 दिवसांपूर्वी रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवले, मात्र 26 मे रोजी झालेल्या पावसात हे खड्डे पुन्हा उखडलेत. त्यामुळे या रस्त्यावरून गाडी चालवताना वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा याच महामार्गावर बांधकाम विभागाच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेनं दिलाय.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जयेश नंदू केवणे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष. आपण सध्या राष्ट्रीय महामार्ग 76वर उभे आहोत. आपण खाली पाहू शकता, डांबराचं काम 7-8 दिवसापूर्वीच झालं होतं. त्या डांबरामध्ये साखर टाकली, अशा परिस्थितीमध्ये वेरगुलून गेलं आहे 26 तारखेच्या पावसामध्ये. सार्वजनिक बांधकाम विभागाला आपली एकच विनंती आहे, तुम्ही साखर वापरलेली आहे की डांबर वापरलेली आहे हे आम्हाला जागेवर येऊन तुम्ही समजावून सांगा. आपण खोदूनही दाखवलेला आहे रस्ता. हा रस्ता तात्काळ दुरुस्त व्हावा, नाही तर इथे आंदोलन करण्यात येईल मनसेमार्फत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.